ए घारा पाणी किती पडू राहिल्या, बापरे बाप.
नाही हो, अरे बाप रे बाप, गारा हो.
आणि केवढाला निंबू एवढाला ना, निंबू किती मोठा ना.
नाही हो. आता कुठंतरी सूर्य निघून राहिला. रात्रभर पाऊस सुरू होता. हे पा दाराचे काय हाल केले पावसानं. एवढं पाणी झालं होतं ना, रात्रभर एवढा पाऊस आला. पाऊस तर आलाच आला, तर पावसाबरोबर गारा पण आल्या. रात्रभर एकसारखा पाऊस चालू होता. पा काय येले केले पावसानं दाराचे. कालच म्हटलं मी तुमच्या दाजीला सांगितलं, म्हटलं जास्तच दार खराब झालं, आवाज जास्त खराब झालं, शेण आणून द्या म्हटलं, कारण की शेण काही भेटत नाही आमच्या इथं. काही ढोरं नाही जास्त गावामध्ये, खेडगाव आहे म्हणा, पण ढोरं काही येत नाही एवढे. त्यांनी गेले, त्यांनी शेण आणून दिलं. पा शेण आणून दिलं. म्हटलं आज सडा टाकते. शेण तसंच आहे, तसंच शेण जमा आहे. आणि रात्री एवढा सडा झाला ना पाण्याचा की शेण तसंच आहे. आता या शेणाचं करावं काय, एवढं पाणी आलं. पा आवाराचे कसे हाल झाले. रात्रभर पाऊसही सुरू आणि गारा पण सुरू. बिचाऱ्या शेतकऱ्याचं किती येईल आता हरभरा गेला कामातून, आहे ना. सगळे हरभरे झाले आता खराब.
नुकसान तर झालंच ना शेतकऱ्याला.
नुकसान झालंच का नाही? हां, मग तोंडाशी घास आल्यावर आता सगळं हरभरा खराब झाला ना लोकांचा.
तोंडाशी घास आल्यावर सगळं.
ज्याचं सोंग्यावर आला त्याचा हरभरा पण किती खराब झाला. खरंच ना, शेतकरी एवढे ते करतात बिचारे, कष्ट करतात, रात दिवस वावरात जातात, कष्ट करतात, अगायताले जपतात एवढं. आणि मधात असं असं अवकाळी पाणी येते हिवाळ्यात, उन्हाळ्यात. आता पा हिवाळा होऊन गेला आणि आता हिवाळा झाला थोडाफार, आता उन्हाळा लागणार, तर मधातच पाणी पाऊस येऊन टेकलं. आणि आला तर आला असं काही पाऊस थोडासा का नाही आला की बा थोडासा थुई थुई आला निघून गेला म्हणून. रात्रभर आमच्या अकोला जिल्ह्यात रात्रभर पाऊस सुरू होता, एकसारखा पाऊस होता पहाटपर्यंत. ते पण गारा पण आणि पाऊस पण आणि हवा पण तेवढीच सारखी. जसं काय असं वाटत होतं काय पावसाळा लागला की काय, एकदम झडी आहे जोराची चालू, एवढा पाऊस सुरू होता. सगळं चंदन करून टाकलं लोकांच्या हरभऱ्याचं, सत्यानाश करून टाकला. तर तर मित्रांनो तुम्ही पण सांगा तुमच्या इकडे काय म्हणते पाऊस पाणी, पावसानं काय केले हाल गेल तुमच्या गावाचे, तुमच्या तुमच्या गावाचे, तुमच्या वावराचे काय चालू आहे. तर चला तर आताच आम्ही उठलो, बाहेर येऊन पाहिलं तर बापरे म्हटलं पाण्याचं सगळं धिंगाणा धिंगाणा केला पाणी पावसानं सगळा. आता काम आवरावं लागते ना पटापटा. चला उठा, गुड मॉर्निंग. आम्ही पण आता चहा पाणी करतो, तुम्ही पण करा. हा ते तरी बरं की विंधन घरात मोडून गिडून थोडंसं घरात नेलं होतं म्हणून बरं झालं, नाही तर मग आता चहा पाण्याचे पण गेले असते, स्वयंपाक करायला पण इंधन नसतं. <laughs> असं वाटलं रात्री की नाही आता पाऊस येणार, इंधन घरात न्यावं लागते, तर रात्री आधीच आम्ही इंधन घरात नेऊन ठेवलं मोडून तोडून. पण आता बरंच झालं. उठा तोंड धुवा ना, चहा करते ना. हे बसले तुमचे दाजी तर. हाय तर करा गुड मॉर्निंग तर म्हणा.
गुड मॉर्निंग.
<laughs>
काय म्हणते रात्रीचा पाऊस तुमच्याकडे? आमच्याकडे तर गारा पण आल्या आणि रात्रभर परेशानी, म्हणजे लाईट पण नव्हती, काहीच नाही, हवा एवढी होती.
हम्म रात्रभर लाईन पण गेली आणि हवा वारा उदान पाणी पाऊस एकसारखं निदान गाराही सुरू.
लय लय शेतकऱ्याचं तर एवढं नुकसान झालं ना मित्रांनो की काही सांगू शकत नाही. कारण हरभरे सोंग्यावर आले होते, काही काही लोकांचे हरभरे सोंगून वावरात गंजी मारलेली आहे, किंवा कोण का म्हणजे काही काही शेतकऱ्याचे फक्त असे मुठा कापून ठेवल्या की बा उद्या येऊन उचलू आपण गंजी लावू. सांगा किती समजा.
पावसानंच गंजी लावून दिली, सगळा धिंगाणा केला हरभऱ्याचा या पावसानं. आणि चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.